लातूर जिल्ह्यातील अजनी खुर्द साधारणतः 2000 ते 2200 लोकसंख्या असलेलं हे छोटंसं गाव. गावासभोवती डोंगररांगा, निसर्गरम्य वातावरण, एखादं पर्यटन स्थळ असल्यासारखं. तालुक्याच्या ठिकाणाहून 13 किलोमीटर दूर दक्षिणेस असलेल्या या गावात सर्व जाती धर्माची माणसं अगदी गुण्यागोविंदाने नांदत असतात. या गावात बौद्धाची जेमतेम 50 घरं. आजनी गावच्या निसर्गरम्य परिसरात इतर मंदिराबरोबरच एक buddhvihar उभारावं असा विचार तेथील श्रद्धावान उपासक तथा व्यावसायिक बळीराम मोरे व पेशाने शिक्षक असलेले चंद्रशेखर भालेराव यांच्या मनात आला. त्यांनी ही संकल्पना पत्रकार दिलीप मोरे यांच्या समोर मांडली. त्यांनीही लगेच होकार दिला व या तिघांनी मिळून ही वैशाली बुद्ध विहाराची संकल्पना आजनी गावातील श्रद्धावान उपासक उपासिका यांच्या समोर ठेवली असता सर्वानुमते होकार आला आणि वैशाली बुद्ध विहार निर्मितीच्या हालचालींना वेग आला. बैठका पार पाडू लागल्या, विचारविनिमय होऊ लागले. आजनी येथील दानशूर उपासक बळीराम मोरे, नामदेव राजाराम कांबळे, राजेंद्र विठ्ठल कांबळे, पारुबाई रामा कांबळे, ज्ञानोबा माणिक कांबळे, अमृत मोरे यांनी आपल्या हिश्शाची पाझर तलावा शेजारची 4 एकर जमीन वैशाली बुद्ध विहारास दान देण्याचं जाहीर केलं. मग काय, लागलीच वैशाली बुद्ध विहाराच्या निर्मितीसाठी गावकऱ्यांनीही पुढाकार घेतला. अखेर तो दिवस उजाडला. दिनांक 2 ऑक्टोबर 2025 अशोका विजयादशमी दिनाचे औचित्य साधून वैशाली buddhvihar भूमिपूजन सोहळ्यास अहमदपूर चाकूर तालुक्यातील हजारोंच्या संख्येने श्रद्धावान उपासक उपासिका यांनी अजनी खुर्द येथील बुद्धभूमी वैशाली buddhvihar भूमिपूजन या ऐतिहासिक सोहळ्यास आपली उपस्थिती दर्शवली. ठरल्याप्रमाणे पूज्य भंते धम्मबोध यांच्या अध्यक्षतेखाली हा कार्यक्रम संपन्न होत असताना राज्याचे सहकार मंत्री बाबासाहेब पाटील यांच्या हस्ते वैशाली बुद्ध विहाराच्या भूमिपूजन सोहळा पार पडला. या कार्यक्रमासाठी प्रमुख उपस्थिती लातूर लोकसभेचे माजी खासदार सुनील गायकवाड तसेच महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस अनुसूचित जाती सेलचे अध्यक्ष सिद्धार्थ कुमार हत्ती आंबिरे यांची उपस्थिती होती. त्याचबरोबर राज्याचे माजी मंत्री संजय भाऊ बनसोडे तसेच लातूर लोकसभेचे माजी खासदार सुधाकर शृंगारे यांनाही आमंत्रित करण्यात आलं होतं. या भूमिपूजन सोहळ्यास जमलेल्या उपासक व उपासिका यांनी पहिल्याच दिवशी 55 ते 60 हजार रुपयांचं भरभरून दानही केलं. तर उपस्थितांच्या भोजनासाठी मोहनराव पाटील यांनी पुढाकार घेत भोजनदान दिलं. या प्रसंगी बोलताना राज्याचे सहकार मंत्री बाबासाहेब पाटील यांनी या विहाराच्या कामास मला जे जे करता येईल ते मी करीन व या विहारास भरभरून निधी उपलब्ध करून देण्याचे आश्वासनही दिले.
लवकरच निसर्गरम्य अशा या वातावरणात वसलेल्या अजनी खुर्द या गावच्या सौंदर्यात वैशाली बुद्धविहाराच्या रूपाने नव्याने भर पडणार आहे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आजच्या दिवशी त्यांनी हा बौद्ध स्वीकारला आणि दसऱ्याचा शुभ मुहूर्त आहे. या निमित्तानं आपण आज या इथे वैशाली भवन बांधण्याचा जो निर्णय घेतला त्याबद्दल गावकऱ्यांना मी धन्यवाद देतो. चंद्रशेखरनी सांगितलं की हे गाव बाळासाहेब जाधव साहेब, बाबासाहेब पाटील यांचं गाव आहे. हे खरं आहे. या गावातली मंडळी आमचं खूप जुनं नातं आहे, स्नेह आहे. आमच्या राजकारणाची सुरुवात जाधव साहेबांची असो, माझी असो, मंचकरावची असो, प्रत्येक वेळेस हे गाव आमच्या पाठीशी खंबीरपणे राहिलेलं आहे. म्हणून जे शिरूर असतं ते आधी असतं, अशा प्रकारचं हे गाव आहे. मग तरुणांनी काही विचार पुढे आणला की आपल्या या गावामध्ये या ठिकाणी वैशाली बुद्धविहार व्हावं. ज्या लोकांनी जागा दिली त्यांचं मी खरंच कौतुक करतो, त्यांचं अभिनंदन करतो. आणि या बुद्धविहारामध्ये आपल्याला प्रार्थना करता येईल, अनेक कार्यक्रम घेता येतील, प्रबोधन करता येईल, अशा त्या पाठीमागची भूमिका आहे. म्हणून जे बी काही निधी लागणार आहे, माझं गाव म्हणलं तर माझी जबाबदारी आहे, तुम्हाला निधी निश्चितपणे देण्याचे मी या ठिकाणी मान्य करतो. उद्घाटन म्हणून मला बोलवला त्याबद्दल उद्घाटक या नात्यानं उद्घाटन झालं असं जाहीर करतो. मला.